नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? तुम्ही मजेत असाल, पण मी पण मजेत आहो मित्रांनो. तर चला, माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब आणि लाईक करा. आणि आता अश्विनी जेवण बनवत आहे, स्वयंपाक चालू आहे आमचा सकाळचा. अश्विनी काय बनवत आहे आज?
सकाळ झाली का?
बघा, 10 वाजलेले आहे आता. अश्विनी बघ कुकर लावलेला आहे.
12 वाजले.
हे बघा, अश्विनीच्या कुकर शिट्ट्या देतोय, दिसतोय. हाय अश्विनी आता टमाटे वगैरे, कांदे वगैरे, हिरवी मिरची वगैरे कापून ठेवलेली आहे. अश्विनी भात वगैरे झालेला आहे. अधून मधून कुकरच्या शिट्ट्या पण होत आहे मित्रांनो. आणि रियांश रडतोय. रियांशला भूक पण लागली सकाळी. आज संडे आहे. सर असं बोलतोय दीदीनं मारलं, सरा दीदीने. मग हे बघा आलेले. तर मित्रांनो, मुंबईमध्ये बोलताना मुंबईमध्ये खूप काय टेन्शन आहे आणि मुंबईमध्ये स्वतःचं घर घेणं म्हटलं म्हणजे खूप टेन्शन आहे. कारण की एवढे पैसे वाचवणं आणि मुंबईमध्ये घर घेणं नाही जमत, कारण की आपल्याला पगार तेवढा नाही आहे. आपल्याला 15,000 पगार आहे मित्रांनो. तुम्ही आम्हाला सपोर्ट करा, माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब लाईक करत राहा, माझे व्हिडिओ बघत राहा, तर मला थोडा तुमची हेल्प होईल मित्रांनो. तर हा बघा रियांश मस्त्या करतोय, बघ झोपलेला आहे बघा. काय बनवतोय अश्विनी? जेवायला काय बनवतोयस? बोला मित्रांनो, तुम्ही मग मला कमेंट मध्ये सांगा आमचे व्हिडिओ कसे वाटतो.
मला भावाला शिकवलं, मला दोन चार बुकी येऊन देवाला
रियांश मला मारी करू
हाय, आता ह्यो बाहेर येऊन मारवाला मला किती वेळचा.
रिया कानाखाली वाजल तुझ्या मी.
मम्मी दीदी मारला तर.
सर आणि रियांश खूप भांडणं करतो मित्रांनो. खरंच यांना समजाव समजाव कंटाळलो, नुसतं मार खातो दिवसभर. सरा पण मार खातो, रियांश पण मार खातो. हे बघा, हा रियांशला तर दिवसभर मार खात राहतो, तरी पण सुधरत नाही मित्रांनो. हे सरा पण ऐकत नाही तिच्या बरोबर, हे सरा पण तशीच आहे.
काय करायचं ते कळत नाही मित्रांनो. याने तर वाट लावून ठेवली. घरी संडेच्या दिवशी जर घरी असायला असलो तर नुसतं याची भांडणं सोडावं लागतं.
काय मम्मी?
तर मित्रांनो, आपल्या ह्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करत राहा. आता मला सेकंड ड्युटी आहे, मी आज सेकंडला जाणार आहे, म्हणून आज व्हिडिओ बनवत आहे. आणि खूप टेन्शन आहे मित्रांनो, इकडलं पण टेन्शन आहे, गावाकडलं पण टेन्शन आहे. गावामध्ये घर नावाने झालेलं नाही, माझ्या शेती नावाने झाली नाही, खूप टेन्शन आहे. राशन कार्ड बनवावा लागतो, भरपूर डॉक्युमेंट बनवायचे आहे, तर काय करणार. आणि इकडे मुंबईमध्ये खाण्याची सोय नाही मित्रांनो, एवढी माझी परिस्थिती बेकार आहे. खूप काय माझ्यावर कर्ज आहे मित्रांनो, काय करणार आहे. ह्या टेन्शनमुळे माझे पूर्ण केस पिकलेले आहे मित्रांनो. जेव्हा टेन्शन नाही वेगवेगळे वेगवेगळे दिसतो तसं नसते मित्रांनो, त्याचं त्यालाच माहिती असतं. स्वरा अभ्यास कर, रियांश अभ्यास कर, करतो ना? कोणतं बुक आहे ते? हा रॉ बुक आहे काय? रब बुक आहे. तर मित्रांनो खरंच कंटाळलं माणूस. तुम्ही आम्हाला सपोर्ट करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ बघत राहा मित्रांनो. मला एवढे व्हिडिओ करण्यात जमत नाही, तरी मी व्हिडिओ करण्याची कोशिश करत आहे मित्रांनो. तर माझ्या व्हिडिओला लाईक केले तर मला थोडंसं बरं वाटेल. सबस्क्राईब जे कमेंट कोणी करणार मला बरं वाटेल मित्रांनो. <coughs> सबस्क्राईब नाही, एवढं छोट्याशा घरामध्ये जेवणाची वाफ ते वाफ तेलाची डोळ्यामध्ये जातोय, खूप काय त्रास होतो छोट्याशा रूममध्ये. गावामध्ये कसं मोठे घर असतो, काय माहीत पडत नाही जेवण बनवलं तर. इथे जेवण बनवत असलो ना एवढं गरम होतं मित्रांनो, खूपच गरम होतंय. बघा छोट्याशा रूममध्ये खूप गरम होत आहे मग स्वयंपाक करा. एकदम छोटीशी रूम आहे मित्रांनो, 10 बाय 10ची रूम आहे मित्रांनो. थोडं 10 बाय 10च्या रूममध्ये राहणं, खाणं, पिणं, खेळणं, अभ्यास करणं कसं आम्ही काढतो एवढी छोट्याशा रूममध्ये. बाथरूम संडास आहे मित्रांनो, कसं राहतो आम्हालाच माहीत. हे बघा अश्विनी कंटाळली, अश्विनी बोलतोय तिथं हाल बेकार होतोय, खूप गरम होतोय. दुसरी रूम बघा, त्या रूम मध्ये खूप हाल बेकार होतोय मित्रांनो. एवढी गरमी होतो, एवढी गरमी होतो मित्रांनो, सहन नाही करू शकत, खूप गरमी होतो. गावा उन्हाळ्यामध्ये पण एवढी गरमी होते, एवढी गरमी होते मित्रांनो ह्या रूम मध्ये. कारण की या रूम मध्ये खूप पॅक आहे आणि कोपऱ्यामध्ये आहे, हवा यायला बाहेरची जागाच नाही मित्रांनो अजिबात.
लय रियांश काय करतोस तो? हे बापरे रियांश. तर मित्रांनो, खोटं नाही सांगत, खरंच एवढी परिस्थिती आमची बिकट आहे, स्वतः विचारूच नका. एवढ्या छोट्याशा रूममध्ये राहणं खूप अतिशय अतिशय म्हटलं तर गंभीर, एवढी गंभीरता आहे, एवढी गंभीरता या रूममध्ये खरंच खोटं नाही बोलत, खूप टेन्शन आहे मित्रांनो. ह्या रूममध्ये आलं तेव्हापासून तर आमची हालत बेकार आहे. हे बघा रियांश
मग अजून काढ, मग परत मग 1 2.
सर अभ्यास करतो, तर रियांश अभ्यास करतोय बघा. तर रियांश अभ्यास काढून दाखव. हे बघा, काय रियांश?
घेऊन बसत
हा दोघं जण. हा पा
कोणती डिग्रीचं बनवू? कोणत्या डिग्रीचं? डिग्रीचं म्हणजे नंबर सांग.
कर रियांश अभ्यास
बरोबर आहे ना?
कर. रियांश रियांश अभ्यास करतो मित्रांनो. रियांश पण शाळेत जातो नर्सरीला, पण रियांशला आतापासूनच पूर्ण ABCD येतो. 15 दिवसात शाळा झाली मित्रांनो. पण खरंच रियांश हुशार आहे आमचा, अभ्यास करतो रियांश. मार पण खातो मधून मधून, तर काय करणार आहे मित्रांनो. आमच्या व्हिडिओला खरंच सबस्क्राईब लाईक करा मित्रांनो आणि कमेंट पण करा. माझे व्हिडिओ कसे वाटते ते सांगा, मग मला पण पूर्ण व्हिडिओ बनवायला आणखी मी चांगला म्हणजे अजून प्रयत्न करेन चांगले व्हिडिओ बनवायला आणि काहीतरी नवीन नवीन काही काही नवीन नवीन तुम्हाला सांगणार माझ्या जीवनाच्या विषयी, माझ्या जीवनात काय चालू आहे, कसं झालं, काय चालू आहे, काय नाही, तुम्हाला सर्व माझ्या जीवनाविषयी तुम्हाला माहिती मिळणार मित्रांनो. माझ्या जीवनात खरंच मी लहानपणापासून कष्ट केले आहे मित्रांनो, पण आता थोडी मुंबईमध्ये आहे पण टेन्शन सुख नाही आहे म्हणा. म्हणजे एवढं कसं की पैसा पाहिजे, सगळ्या गोष्टी पाहिजे, हा सुखी नाही म्हटलं. म्हणजे मेहनत करतो तो खातो, पण जम काय वाचत नाही मित्रांनो, टेन्शन कर्ज होतो उलटा. कारण की तो रूम भाडं 5000 आहे, लाईट बिल आहे, पाणी बिल पण आहे, आणि ह्या मुलांचं शिक्षण, दोघांचं शिक्षण खूप एवढं महाग शिक्षण आहे मित्रांनो. तुम्ही प्रायव्हेट शाळेमध्ये टाकतो म्हटलं तर 10-20 हजार डोनेशन, 5,000 महिन्याचे, अजून डोनेशन 20,000 महिन्याचे, 1500 हजार 2000 भरावं लागतं मित्रांनो. एवढ्या महागीच्या शाळेमध्ये कोण टाकणार मित्रांनो, तुम्ही सांगा, कोणा नाही टाकू शकत मित्रांनो, पण कारण की आपली परिस्थिती नाही आहे मित्रांनो. त्यासाठी मी आपला एकदम सरकारी शाळेमध्ये टाकला आहे मित्रांनो. हे बघा कोण आलेलं आहे आमचे दिसतोय मित्रांनो.
असं गोष्टी झालं. हे बघा रियांश सर अभ्यास करतोय, कारण की एवढं शिक्षण महाग आहे मुंबईतलं, एवढं महाग आहे, एवढं महाग आहे, खूपच महाग आहे मित्रांनो शिक्षण. ए एक असं 2 रोज जातो
नाही.
काय नाही.
हो, ते जातात टाका मग. आपल्या घरी किती लागेल धुवा होते घरात. ते सांगून जाता येत नावा जाते.
तर मित्रांनो मस्त इथे ना काय म्हणते याला, फकीर म्हणते, काय म्हणते याला जरा धुवा मारायला.
हो मग. धुवा टाकला त्यानं पाहिजे ना.
धुवा.
काका धुवा टाकणारच होते. विनाकारण त्याने पैसे द्या.
हे बघा.
त्याचे धंदे झाले आहे. अश्विना काही उभं नका करत.
ठीक आहे. तर हे आमचा हिरो.
सांगा ना नाहीये म्हणून त्याला.
तर मी काय कुठं बोलतो मित्रांनो, यांचं शिक्षण म्हटलं मित्रांनो सोपं नाही मुंबईमध्ये. हे बघा खूप टेन्शन आहे म्हटलं रूमचं, एवढं टेन्शन, एवढं टेन्शन मित्रांनो, खूपच टेन्शन आहे. कारण की डोनेशन एवढे महाग आहे मित्रांनो, खूपच महाग आहे. कारण की यांना मी सरकारी शाळेत टाकलं दोघं नावानं मित्रांनो, काय करणार, माझी परिस्थिती नाही आहे मित्रांनो केव्हा महागी शाळा इंग्लिश स्कूलमध्ये टाकू आणि याला शिक्षण शिकू शकतो. मुंबई शहरामध्ये खूप टेन्शन आहे. मी सरकारी शाळेत टाकलेला आहे आणि चालतो.
त्यासाठी मग लईच नका लई.
तर असं मी पुढच्या रूम हे बघ मस्त्या करतो रियांश शहरा. सोपं नाही मित्रांनो, खरंच खूप टेन्शन आहे मित्रांनो, खूप टेन्शन आहे. तसे शिक्षण पूर्ण कसं होईल, का होईल, टेन्शन घेऊ पाहिजे. हा तब्येत पण थोडी बिघडत गेली मित्रांनो, बघा ना खूप टेन्शन घेतो मित्रांनो, खूप गरम होत आहे मित्रांनो, खूप गरम होत आहे. तर पुढच्या वेळेस मी तुम्हाला माझा अजून काय मला घेऊन येणार आहे सांगणार आहे मित्रांनो, दुसरं काय माझ्या बाबतीत माहिती. तर तोपर्यंत बाय बाय.